कवितेचे नाव चिंता कशाला. चिंता करून वेळ घालवता कशाला? आत्ताचं बघ, पुढचा विचार कशाला? आत्ताचा क्षण तुझ्याच आहे राशीला. उत्साह वाढव मनाचा, झटक आळसाला. भूतकाळ सोडून दे, लाग कष्टाला. पलीकडचे भविष्य बघता कशाला? चिंता करून वेळ घालवता कशाला? कधी कधी यावं समारंभाला. स्वीकार कर आत्ताच्या सत्याचा, आनंद दे, आनंद घे जगाचा. दुःखाच्या क्षणात शांत ठेव मनाला. पलीकडच्या भविष्याची चिंता कशाला? आत्ताचं बघ, पुढचा विचार कशाला? चिंता करून वेळ घालवता कशाला? कधी कधी यावं संमेलनाला. जो आत्ता तुझ्यासाठी आहे थांबला, त्याच्याशी भेट जरा मन मोकळा. पळत्याच्या मागे तू लागतो कशाला? काखेत कळसा गावाला वळसा कशाला? आत्ताचं बघ, पुढचा विचार कशाला? चिंता करून वेळ घालवता कशाला? कधी कधी यावं महोत्सवाला. प्रणाम तुझ्या प्रामाणिक कर्तव्याला. नाचू गाऊ बोलू सांग तुझ्या मनाला. दुखणं तुझं ठेव थोडं बाजूला, सावर तुझ्या ह्या वेड्या मनाला. चिंता तू सोड, लाग चिंतनाला. मनात स्मरावं आपल्या माऊलीला. विसावलो आपण मानवतेच्या सावलीला. आत्ताचं बघ, पुढचा विचार कशाला? चिंता करून वेळ घालवता कशाला? सांगावं आपण आपल्या वेड्या मनाला. कधी कधी यावं मनोरंजनाला, कधी कधी यावं संमेलनाला, कधी कधी यावं मनोरंजनाला, कधी कधी यावं संमेलनाला. धन्यवाद.